नमस्कार, आपण कंबाईन ग्रुप बी आणि सी मुख्य परीक्षेचे पी वाय क्यू ॲनालिसिस बघत आहोत. त्यामध्ये आपण महाराष्ट्राच्या भूगोल महाराष्ट्राचा भूगोल बघत आहोत आणि त्यामध्ये पण आपण आज काय बघणार आहोत, विस्तार ऑब्लिक भूसीमा या टॉपिकवर काय काय प्रश्न आलेले आहेत ते बघत आहोत. ठीक आहे, यापूर्वी आपण प्राकृतिक भूगोलावर काय प्रश्न आले होते ते बघितले आहेत. तर आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक राज्याला भिडलेल्या आहेत? हां, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक राज्याला भिडलेल्या आहेत? तर त्याचं उत्तर आहे सात जिल्हे. ठीक आहे, बघा आता हे मी तुम्हाला सगळं सांगणार आहे सोप्या पद्धतीने कसं पाठ करायचं, लक्ष द्या. सलग दोन राज्यांना लागून असणारी जिल्ह्यांची सीमा. हं? आता क्लॉकवाईज डायरेक्शनने त्यांनी जिल्हे दिलेले आहेत. ठीक आहे, क्लॉकवाईज डायरेक्शनने. क्लॉकवाईज म्हणजे कळतं ना, घड्याळ घड्याळाचा काटा ज्या पद्धतीने फिरतो असा फिरतो ना तो, या पद्धतीने असा क्लॉकवाईज. हां, तर मग त्या पद्धतीने त्यांनी जिल्हे दिलेले आहेत. तर बघा, आधी वाचते आणि पुढच्या लगेच पेजवर तुम्हाला डायग्राम दाखवते आणि त्यानुसार पाठ करून घेते. ठीक आहे, बघा, पालघर जिल्ह्याला गुजरात आणि दादरा नगर हवेली, म्हणजे गुजरात राज्य आणि दादरा नगर हवेली हा केंद्रशासित प्रदेश यांच्या सीमा लागलेल्या आहेत. नंतर नंदुरबारला गुजरात आणि मध्य प्रदेश, त्यानंतर धुळे जिल्ह्याला गुजरात आणि मध्य प्रदेशची सीमा आहे. गोंदियाला मध्य प्रदेश छत्तीसगडची आहे, गडचिरोलीला छत्तीसगड तेलंगणाची आहे आणि नांदेडला तेलंगणा कर्नाटकची आहे आणि सिंधुदुर्गला गोवा आणि कर्नाटकची आहे. मला माहिती आहे काही समजलं नाही, पण हे सगळं किती सोपं आहे मी तुम्हाला सांगते. बघा, हे बघा, आता त्यांनी काय सांगितलं की असे किती जिल्हे आहेत की ज्यांना काय की ज्यांना दोन राज्यांच्या सीमा लागून आहेत. भारतातले असे, भारतातले नाही, आपल्या महाराष्ट्रातले असे किती जिल्हे आहेत ज्यांना दोन राज्यांच्या सीमा लागून आहेत? तर आपण तेच आत्ता बघितले आणि त्यांनी ते क्लॉकवाईज डायरेक्शनने दिलेले. बघा, तर मग आता लक्षात कसे ठेवायचे बघा. बघा, पालघरपासून त्यांनी स्टार्ट केलं. पालघरला काय काय आहे, गुजरात स्टेट आणि दादरा नगर हवेली हा केंद्रशासित प्रदेश. हां, आता जेव्हा मी तुम्हाला मॅप दाखवतीये तर तुम्हाला ते समजायला शंभर टक्के सोपं जाईल. आता फक्त तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचं आहे आणि लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, बघा, पालघरला गुजरात आणि दादरा नगर हवेली केंद्रशासित प्रदेश. हां, नंतर नंदुरबार, नंदुरबारला गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यांच्या सीमा आहेत. तसंच धुळेला पण काय गुजरात आणि मध्य प्रदेश राज्याची सीमा आहे. ठीक आहे, पुढे हे झालं. आता बघा, गोंदिया, गोंदियाला काय मध्य प्रदेश आणि छत्तीसगड, गडचिरोलीला छत्तीसगड आणि तेलंगणा. बघा पुढे नांदेडला तेलंगणा आणि कर्नाटक आणि सिंधू सिंधुदुर्गला काय काय गोवा आणि कर्नाटक. हेच मागच्या याच्यात आपण वाचलेलं. आता हे पाठ कसं करायचं ते सांगते. बघा, आपला जो मॅप दिसतोय मी तुम्हाला आता नीट दाखवते, थांबा. बघा, आता तुम्हाला पूर्ण मॅप दिसत असेल तर बघा, आपला हा जो महाराष्ट्राचा नकाशा आहे तो नीट डोळ्यासमोर आणायचा आणि काय करायचं, कोपऱ्यातले जिल्हे घ्यायचे, पूर्ण महाराष्ट्रातले सगळे कोपऱ्यातले जिल्हे घ्यायचे. सुरुवात करायची पालघरपासून, हां, आणि क्लॉकवाईजने फिरवत जायचं. पालघर कोपऱ्यातला आहे, नंतर नंदुरबार कोपल्या कोपऱ्यातला आहे आणि त्याच्या खालचा लगेच धुळे घ्यायचा, ठीक आहे. नंतर कोपऱ्यातला येतो गोंदिया, त्याच्या खाली कोपऱ्यातला येतो गडचिरोली आणि इकडे येतो सिंधुदुर्ग, ठीक आहे. हे एवढे किती आपले जिल्हे लक्षात राहिले, हे सहा. हे सगळे कोपऱ्यातले घेतल्यानंतर एकच लक्षात ठेवायचा, जो कोपऱ्यातला नाही आहे, जो मध्येच आहे तो आहे नांदेड. राहील लक्षात? बघा, डोळे बंद करा आणि एकदा आठवा. पालघर, मग नंदुरबार, नंदुरबारच्या खाली काय सांगितलं मी, धुळे, मग दुसरा कोपऱ्यातला काय पूर्वेच्या साईडला गोंदिया, त्याच्या खाली गडचिरोली आणि सिंधुदुर्ग, आणि मध्येच कोणता लक्षात ठेवायचा, नांदेड. राहतील का लक्षात? बघा, तेच त्यांनी इथे दिलेलं आहे. हं? पालघर, नंदुरबार, धुळे, गोंदिया, गडचिरोली, नांदेड, सिंधुदुर्ग. झाला का हा सोपा चार्ट? ठीक आहे. बघा, आता पालघरला मी सांगितलं तुम्हाला गुजरात आणि दादरा नगर हवेली, नंदुरबारला गुजरात आणि मध्य प्रदेश, धुळेला पण गुजरात आणि मध्य प्रदेश, गोंदियाला मध्य प्रदेश, छत्तीसगड, गडचिरोलीला छत्तीसगड, तेलंगणा, नांदेडला तेलंगणा, कर्नाटक, सिंधुदुर्गला गोवा आणि कर्नाटक. राहील लक्षात? आता याच्यात बघा, असे किती राज्य आहेत की ज्यांना दोन राज्यांच्या सीमा लागून आहेत असं विचारलं तर बघा किती आहेत असे, तर सहाच आहेत, सहा. कारण एक राज्य असं आहे की ज्याला राज्य, एक राज्य आणि दुसरं केंद्रशासित प्रदेशाची सीमा लागून आहे, ते कोणतं? पालघर. राहील का लक्षात? म्हणजे पालघर हे असं जिल्हा आहे, पालघर हा असा जिल्हा आहे ज्याच्यात एक एक गुजरातची सीमा आहे, म्हणजे राज्याची सीमा आहे, आणि दुसरी कशाची सीमा लागते तर केंद्रशासित प्रदेशाची सीमा लागते. आणि बाकीचे उरलेले जे सहा जिल्हे आहेत ना त्याला दोन राज्यांच्या सीमा लागतात. कळलं तुम्हाला मला काय सांगायचं होतं ते? आता बघा पुढे, एवढं झालं आपलं पाठ. आता आपल्याला पुढे बघायचं आहे. पुढे बघा काय माहिती दिली आहे ती. भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी नऊ पॉईंट छत्तीस टक्के क्षेत्र मा क्षेत्रफळ महाराष्ट्राने व्यापले आहे. क्षेत्रफळाबाबत भारतातील हे तिसरं राज्य आहे. ठीक आहे. मग पहिले दोन राज्य कोणते? राजस्थान, मग मध्य प्रदेश आणि तिसरं महाराष्ट्र. राजस्थानचं क्षेत्रफळ तीन लाख बेचाळीस हजार दोनशे एकोणचाळीस चौरस किलोमीटर, मध्य प्रदेशचं तीन लाख आठ हजार तीनशे तेरा. ठीक आहे. आता सर्वात कमी क्षेत्रफळ गोवा राज्याचं आहे. सर्वात कमी क्षेत्रफळ गोवा राज्याचं आहे. हां, सर्वात जास्त क्षेत्रफळ राजस्थानचं आहे.
पुढे बघा, सर्वात कमी क्षेत्रफळ गोवा राज्याचे आहे, गोवा, त्याच्यानंतर सिक्कीम. आता याच्यावर मी ट्रिक केलेली आहे G S T, Goa, Sikkim आणि मग त्रिपुरा. ठीक आहे. सर्वात जास्त क्षेत्रफळ असणारे जिल्हे, सर्वात कमी क्षेत्रफळ असणारे जिल्हे याची ऑलरेडी टिक ट्रिक मी बनवलेले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता माझ्या एकाक्षीच्या यूट्यूब चॅनलला. बघा, आता आपल्याला काय बघायचं आहे, हा चार्ट बघायचा आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे आता ते बघा की कोणत्या कोणत्या राज्याला, म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे जे शेजारील राज्य आहेत त्यातल्या कोणत्या राज्याला आपले कोणते जिल्हे लागून आहेत आपल्याला आता ते बघायचं आहे. ठीक आहे, आता ते मी तुम्हाला सांगते. आता हा चार्ट जो आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे, ते पण लक्षात ठेवण्याचं टेन्शन घेऊ नका, अतिशय सोपं आहे. फक्त मी काय सांगते ते एकदा नीट ऐका म्हणजे तुमचं पाठ होईल. बघा, आधी तर तुम्हाला राज्य माहिती आहे ना कोणते कोणते, आत्ताच आपण बघितलेत सगळे, तरी एकदा दाखवते. इकडे गुजरात आहे, वरती मध्य प्रदेश, इकडून छत्तीसगड, इकडे तेलंगणा, इकडे कर्नाटक, ठीक आहे, आणि इकडे गोवा. राहील लक्षात? आता बघा, आधी आपण काय पाठ करू की कोणत्या राज्याला किती जिल्हे लागलेले आहेत. हां, मध्य प्रदेशला सगळ्यात जास्त जिल्हे लागलेले आहेत, त्यांची संख्या आहे आठ. हां, एक तर आधी सगळ्यात जास्त संख्या असलेले राज्य लक्षात ठेवा. हं? मध्य प्रदेशला आठ जिल्हे लागलेले आहेत आपले, आणि सगळ्यात कमी गोव्याला लागलेला आहे. ठीक आहे, गोवा एकच लागला आहे, हां, एकच जिल्हा लागला आहे. मध्य प्रदेशला आठ जिल्हे लागले आहेत, गोव्याला एक जिल्हा लागला आहे. ठीक आहे, आता दुसरं ते कसं लक्षात ठेवायचं, तेलंगणा आणि गुजरात, तेलंगणा आणि गुजरात हे कसं लक्षात ठेवायचं, चार चार अक्षर आहेत. हां, पण हे लक्षात ठेवा की म्हणजे तेलंगणा आणि गुजरातसाठीच ही ट्रिक आहे. हां, कन्फ्यूज करू नका. तेलंगणा आणि गुजरात ह्या दोन्ही शब्दांमध्ये चार अक्षरांचा समावेश आहे, म्हणून चार जिल्हे असं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, पुढे बघा, आता छत्तीसगड आपल्याला माहिती आहे, छत्तीसगड कुठे आहे त्याचं लोकेशन आपल्याला माहिती आहे, आणि त्यामुळे त्याचं लोकेशन आपल्याला माहिती आहे ते महाराष्ट्राचं. बघा, ह्या बाजूला छत्तीसगड आहे, हां, आणि त्याला बरोबर आपले दोन जिल्हे लागून आहेत. म्हणजे हे तर आपल्याला लगेच पाठवेल, लहान मुलाला सांगितलं की त्या त्याने मॅप व्हिज्युअलाइज केला तर त्याला येईल. त्यामुळे छत्तीसगडला दोन जिल्हे लागून आहे हे आपल्याला खूप पाठ करायची गरज नाही, हे लक्षात राहील. ठीक आहे, पुढे बघा, ठीक आहे, आता हे झालं. आणि आता फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं काय काम आहे, फक्त कर्नाटक आणि त्याचं काय आहे, सात जिल्हे लागलेले आहेत बघा. आणि प्रश्न पण त्याच्यावरच विचारलेला की महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक राज्याला भिडलेल्या आहेत, तर सात. हां बघा, प्रश्न पण कर्नाटकवरच आला आणि कर्नाटकच मी म्हणते लक्षात ठेवायचं. आता आपण रिवाईज करू. काय सांगितलं मी, सगळ्यात जास्त जिल्हे लागलेलं राज्य कोणतं? मध्य प्रदेश. किती जिल्हे? आठ जिल्हे. सगळ्यात कमी जिल्हे लागलेलं राज्य कोणतं? गोवा. किती जिल्हा? एक जिल्हा. त्याच्यानंतर चार जिल्हे कोणते याला लागले, त्याच्यासाठी मी ट्रिक सांगितली काय, ज्याच्यात चार अक्षरं आहे, कोणतं? तेलंगणा आणि गुजरात. पण ते दोनच त्याच्यासाठीच लक्षात ठेवायचं की ही ट्रिक फक्त तेलंगणा आणि गुजरातसाठी आहे. त्याच्यानंतर छत्तीसगड, छत्तीसगड मी तुम्हाला तसंच लक्षात ठेवायला सांगितलं, त्याला गडचिरोली आणि गोंदिया. आणि उरलं काय मग कर्नाटक, फक्त मी सांगितलं तुम्हाला की तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, आता आपण कोणत्या म्हणजे कोणत्या राज्याला आपले नेमके कोणते जिल्हे लागलेले आहेत, कळलं, कोणते जिल्हे लागलेले आहेत आपण ते बघणार आहोत. आता मध्य प्रदेशचं बघा, हां मी आधी वाचून दाखवते. गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार. हां बघा, आता हे पण तुमचं पाठ होऊन जाईल, फक्त काय सांगते नीट ऐका. हे बघा, मध्य प्रदेश राज्याचं चालू आहे आपलं, बरोबर. नंदुरबारची सीमा लागली आहे, बरोबर. इकडून धुळ्याची पण लागली आहे, जळगावची लागलेली आहे, बुलढाण्याची आहे, अमरावतीची आहे, नागपूरची आहे, भंडाऱ्याची आहे, गोंदियाची आहे. आता याच्यात लक्षात काय ठेवायचं, याच्यात लक्षात हे आवर्जून हे ठेवायचं आहे की अकोला आणि वर्ध्याची सीमा नाही आहे, कळलं. याच्यावरनं हे दोन लक्षात ठेवले ना की आपले उत्तरं सुटतायत, कारण अकोला किंवा वर्धा हमखास दिलेलं असतं, कळलं का. मध्य प्रदेशला ज्या जिल्ह्यांची सीमा लागून आहे ना त्याला अकोला आणि वर्ध्याची सीमा लागलेली नाही आहे, हे तुम्हाला नीट लक्षात ठेवायचं आहे, कळलं. म्हणून मी इथे नोट्समध्ये पण लिहून ठेवलं आहे अकोला अँड वर्धा नाही. ठीक आहे, पुन्हा रिपीट करते. मध्य प्रदेशला इकडून धुळे सॉरी नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया. राहील लक्षात? सिक्वेन्स पण लक्षात ठेवा, पश्चिमेपासून पूर्वेकडे आणि पूर्वेपासून पश्चिमेकडे. कसं लक्षात ठेवा, पुन्हा एकदा रिपीट करते. नंदुरबार घ्यायचा, मग धुळे, मग जळगाव, मग लगेच बुलढाणा. ठीक आहे, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, मग येतो अमरावती, मग नागपूर, भंडारा, गोंदिया किंवा चार चारच्या ग्रुपमध्ये लक्षात ठेवा. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया. ठीक आहे, झालं आपलं मध्य प्रदेशसोबत पाठ. आता आपण आधी सोपे सोपे घेऊ, मग नंतर शेवटी मी तुम्हाला बाकीचं सांगते. हां, आपलं मध्य प्रदेश पाठ झाला. आता सगळ्यात सोपं घेऊ कोणतं बघा, गोवा. त्याला सिंधुदुर्ग राज्याची सी सिंधुदुर्ग जिल्ह्याची सीमा लागलेली आहे फक्त. बघा, हा आहे आपला सिंधुदुर्ग आणि त्याला गोवा लागलेला आहे. कोल्हापूरची लागते का? नाही लागत आहे, नीट लक्षात ठेवा. सिंधुदुर्गला एक गोव्याची, ठीक आहे, किंवा गोव्याला सिंधुदुर्गाची सीमा लागलेली आहे. झाले दोन यांचे पाठ. आता आपल्याला पाठ करायचं आहे दुसरं सोप्या पद्धतीने जे आपण पाठ करणार आहे. छत्तीसगडला कोणत्या कोणत्या राज्यांची जिल्ह्यांची सीमा लागून आहे, तर सगळ्यांना येईल त्याचं उत्तर गोंदिया आणि गडचिरोली. ठीक आहे, आता पुढे बघा, आता गुजरात घेऊ आपण. गुजरात, गुजरातला काय काय आहे? नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर. ठीक आहे, गुजरातला नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर. बघा, हे आहे गुजरात, दिसतंय हे गुजरात. त्याला कोणते कोणते लागून आहेत बघा, नंदुरबार, धुळे, नाशिक आणि पालघर. राहील लक्षात? गुजरातचं झालं. आता जे पाठ करण्यासारखे आहेत ते बघूया. काय? कर्नाटक आणि तेलंगणा. आधी आता तेलंगणा बघू. हां, बघा, तेलंगणा इथून स्टार्ट करायचं. कुठून? गडचिरोली, त्याला लागून चंद्रपूर, मग यवतमाळ आणि मग नांदेड. ठीक आहे, तेलंगणा. किंवा मग नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हे झाले तेलंगणाचे. पुढे बघा, कर्नाटकचे सात जे आहेत, तर नांदेड हा जिल्हा कॉमन आहे, ज्याला तेलंगणा आणि कर्नाटक राज्याची सीमा लागून आहे. नांदेडपासून स्टार्ट करायचं. दोन्ही याच्यात आता एक लक्षात घ्या, काय लक्षात ठेवायचं? कर्नाटक आणि तेलंगणा विचारलं, दोघांमध्ये नांदेड कॉमन आहे हे लक्षात ठेवा. हां, मग दोन्ही साईडने वाटल्यास नांदेडपासूनच स्टार्ट करा. तेलंगणा विचारलं तर वि लगेच स्टार्ट करायचं, नांदेड, तेलंगणा, त्याला लागून चंद्रपूर, गडचिरोली. तेलंगणाचं बघा, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली. आणि कर्नाटकचं विचारलं तर नांदेडपासून स्टार्ट केलं तर बघा, नांदेड, नंतर लातूर, नंतर धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग. ठीक आहे. कर्नाटकला बघा, बघा कर्नाटकला कोणत्या दोन राज्यांची कोणत्या जिल्ह्यांची सीमा लागून आहे बघा, पुन्हा सांगते. नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग. किंवा सिंधुदुर्गपासून घ्या, सिंधुदुर्ग मग त्याला लागून कोल्हापूर, मग सांगली, मग सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड. ठीक आहे. कुठूनही स्टार्ट करा, नांदेडपासून स्टार्ट किंवा करा किंवा सिंधुदुर्गपासून करा. पुन्हा सांगते, सिंधुदुर्ग त्याला लागून कोल्हापूर, मग सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, लां लातूर, नांदेड. ठीक आहे. अशा पद्धतीने आपले हे लक्षात राहतात. आता बघा पुढे काय म्हटलंय, महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांपैकी वीस जिल्ह्यांची सीमा इतर राज्यांना लागून आहे. बघा, महाराष्ट्रात जे छत्तीस जिल्हे आहेत हां त्या जिल्ह्यापैकी वीस जिल्ह्यांची सीमा इतर राज्यांना लागून आहे. महाराष्ट्रातील एकूण सोळा जिल्ह्यांची सीमा इतर राज्यांना लागून नाही. छत्तीसपैकी डिवायडेशन केलं तर वीस जिल्ह्यांची सीमा इतर राज्यांना लागून आहे आणि जे सेंटरला मध्यभागी येतात ते सोळा जिल्हे ज्यांची कोणत्याही राज्यांना सीमा लागून नाही आहे. पुढे बघा, महाराष्ट्राला एकूण सहा घटक राज्ये व एक केंद्रशासित प्रदेशाची सीमा लागून आहे. गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा आणि दादरा नगर हवेली कुठे वायव्येस. ठीक आहे. गुजरात व तेलंगणा राज्यांना प्रत्येकी चार जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. पुढे बघा, आता क्वेश्चन पॅटर्न. विद्यार्थ्यांनी फक्त माहिती पाठ करण्यापेक्षा प्रश्न कसे तयार होऊ शकतील याचा अभ्यास करताना जास्तीत जास्त विचार करावा. प्रत्येक माहितीचे व्यवस्थित निरीक्षण करावे, ज्यामुळे अभ्यासाला परीक्षाभिमुखता येण्यास मदत होईल. बघा, उदाहरणार्थ काय दिलंय सरांनी, खालील जिल्ह्यांपैकी कोणत्या जिल्ह्यांच्या सीमा इतर राज्यांना लागून नाहीत? हां, खालील जिल्ह्यांपैकी कोणत्या जिल्ह्यांच्या सीमा इतर राज्यांना लागून नाहीत? आता बघा, मी किती सरळ सरळ सांगितलं तुम्हाला, अकोल्याची नाही आहे. मी तुम्हाला आधीच काय सांगितलं, अकोला लक्षात ठेवा, ज्याची नाही आहे मध्य प्रदेशला. वर्धा एक लक्षात ठेवा. हं? सिंधुदुर्गची ते आहे ना, ठीक आहे. सिंधुदुर्गची तर दोन राज्यांना लागते, कोणतं? गोवा आणि कर्नाटकला, त्यामुळे सिंधुदुर्ग लक्षातच ठेवायचं. आणि अमरावतीच्या मध्य प्रदेशला आहे, त्यामुळे मग याचं उत्तर काय येतं, क हां, त्यांनी नाही विचारलं आहे ना, लागून नाही, तर याचं उत्तर येईल अ आणि ब, म्हणजे हे दोन नंबरचं त्याचं उत्तर येईल. ठीक आहे, राहील लक्षात. आता बघा क्वेश्चन पॅटर्न मध्ये काय दिलेलं आहे. अशा प्रश्नांना ऑब्झर्वेटिव्ह ॲनालिसिस म्हणतात. त्यामुळे या ठिकाणी नकाशाचे व्यवस्थित वाचन व क्वेश्चन क्वेश्चन पॅटर्न समजून घेऊन काही फॅक्ट्स काढणे महत्त्वाचे आहे. या प्रश्नांमध्ये महाराष्ट्रातील जिल्ह्यांच्या सीमाबाबतचा क्वेश्चन पॅटर्न आहे. यातूनच प्रेडिक्शन म्हणून वेगळा क्वेश्चन पॅटर्न तयार होतो, तेही समजून घेतले पाहिजेत. मग एक्झाम्पल म्हणून काय दिले बघा, सहा जिल्हे असे आहेत ज्यांना दोन राज्यांच्या सीमा लागून आहेत, मात्र एका केंद्रशासित प्रदेश व राज्याची सीमा लागून असणारा ही एक जिल्हा आहे. या जिल या ठिकाणी आयोग दीव दमन देऊ शकेल. ठीक आहे, या ठिकाणी आयोग काय देऊ शकेल? दीव दमन देऊ शकेल. पुढे बघा, महाराष्ट्रातील वीस जिल्ह्यांची सीमा इतर राज्यांना लागून आहे, तर सोळा जिल्ह्यांना कोणत्याही राज्याची सीमा लागून नाही. यावरूनही प्रश्न तयार होऊ शकतो. त्या अनुषंगाने आपण ऑब्झर्वेटिव्ह ॲनालिसिस केले पाहिजे. ठीक आहे, तर आपण अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथे समाप्त करूया आणि लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.